बाळापूर ते वाडेगाव रोडवरती बिबट्या मृत अवस्थेत आढळला. अकोला जिल्ह्यातील व पातूर बाळापूर हायवेवर आज सकाळी काही नागरिकांना मॉर्निंग वॉक करण्याकरता जात असताना बिबट्या झोपलेला दिसला. नंतर नागरिकांनी तेथून पळ काढला, तर काही लोकांनी त्याच्यापर्यंत जाऊन बघितले तर बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. लगेच काही नागरिकांनी वन विभागाला कळवण्यात आले, तर अकोला येथून वनपरीक्षक अधिकारी विश्वास थोरात यांनी लगेच आपल्या कर्मचाऱ्यांना आदेश देऊन बाळापूरकर विभागाला पाठवले. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पडलेल्या बिबट्याला उचलून अकोला पशुवैद्यकीय रुग्णालयात शवविच्छेदनाकरता नेण्यात आले. यावेळी वनपरिक्षेत्र विभाग अधिकारी गजानन गायकवाड, चालक राम काकडे व कर्मचाऱ्यांनी पंचनामा करून बिबट्याचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला. पुढील तपास गजानन गायकवाड वनपरिक्षेत्र अधिकारी करत आहेत. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.